इयत्ता सहावी, विषय विज्ञान, घटक दोन सजीव सृष्टी, उपघटक सजीवांची लक्षणे. अध्ययन निष्पत्ती. निरीक्षणक्षम वैशिष्ट्यांच्या आधारे पदार्थ आणि सजीव ओळखतात, जसे की वनस्पती, तंतू, फुले.
विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आजूबाजूला नेहमी विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती, माणसे बघत असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या आजूबाजूला पाणी, दगड, यंत्रे, वाहने हे देखील नेहमी बघत असतो. आता यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काही वैशिष्ट्य आढळून येतात, त्यावरूनच आपण त्यांना सजीव आणि निर्जीव असे ओळखत असतो. पण बघा, आपल्या आजूबाजूला असलेली जी झाडं आहेत, प्राणी आहेत, जसे की कुत्रा आहे, मांजर आहे, यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय साम्य आहे बरं? तर बघा, कुत्रा, मांजर यांना देखील दोन डोळे असतात, आपल्याला देखील असतात. ते चालू शकतात, आपण देखील चालू शकतो. बघा, आपण देखील चालू शकतो. त्यांना ते चारा खातात, आपण देखील अन्न खात असतो. आता तुम्ही मला सांगा, झाड आणि आपल्यामध्ये आपल्याला काय साम्य आढळतं बरं? त्याआधी आपण एक गोष्ट बघूया. तुम्ही लहान असताना अगदी आता आहेत तेवढेच होतात की छोटे होतात? बघा, चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही छोटे होतात आणि तुमची वाढ होत गेली, आता तुम्ही थोडे मोठे झालेले आहात. म्हणजेच आपण आंब्याचं ज्यावेळेस झाड लावतो त्यावेळेस सुद्धा त्याचं काय लावत असतो, आधी रोप लावत असतो आणि त्या रोपाचं मग वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला दिसत असतं, बरोबर की नाही? म्हणजेच आपली ज्याप्रमाणे वाढ होत असते, आपली ज्याप्रमाणे वाढ होत असते त्याचप्रमाणे आपल्याला वनस्पतींची सुद्धा वाढ होताना दिसत असते. म्हणजेच वाढ हे सजीवांचे लक्षण आहे असं आपण म्हणू शकतो. आता वाढ कशी होते हे आपण या चित्राद्वारे एकदा बघूया. मी आता पहिल्या चित्रापासून शेवटच्या चित्रापर्यंतचं जर निरीक्षण केलं तर मला प्रत्येक घटकामध्ये बदल झालेला दिसून येतो आहे. प्रत्येक घटकामध्ये त्याची उंची वाढलेली आहे, त्याची ताकद वाढलेली आहे, त्याचं वजन वाढलेलं आहे, त्याची त्याच्या शरीरामध्ये त्याच्या अंतर्भागामध्ये सुद्धा आपल्याला बदल झालेला दिसून येतो. आता ही नक्की वाढ कशी होते यासाठी आपण एक प्रयोग समजून घेऊया.
त्याआधी बघा, ही वाढ आपल्याला जशी दिसते त्याआधी आपल्या आजूबाजूला जे असलेले टेबल आहे, घरं आहेत, बेंच आहे, पुस्तकं आहेत, वह्या आहेत, या घटकांमध्ये आपल्याला वाढ होताना दिसते का? तर नाही, या घटकांमध्ये आपल्याला वाढ होताना दिसत नाही. आता वाढ ही फक्त आपल्या उंची वाढत असते का? नाही, तर वाढ होत असताना आपल्या शरीराच्या अंतर्भागात सुद्धा बदल होत असतो आणि आपली ही वाढ आपली टप्प्याटप्प्याने होत असते. ही वाढ टप्प्याटप्प्याने होत असल्यामुळे आपण आता जसे तुम्ही आता लहान आहात, थोड्या दिवसांनी तुमचं अजून थोडी उंची वाढणार, तुमचं वजन वाढणार, तुमची ताकद वाढणार, तुमच्या अंतर्भागात सुद्धा बदल होत जाणार. आता ही वाढ कशी होते नेमकी ही आपण या प्रयोगाद्वारे समजून घेऊया. मी एका कुंडीमध्ये एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे. त्या रोपाला मी ताणून एक दोरा बांधलेला आहे. दहा पंधरा दिवसांनी जर मी याचं निरीक्षण केलं तर मला काय दिसेल बरं? तर मला जो दोरा बांधलेला आहे या रोपट्याला तो ढिला पडलेला दिसेल. असं का होतं? तर त्या रोपाची वाढ झाली. बघा, रोपाची वाढ झाल्यामुळे दोरा सैल पडलेला आहे. म्हणजेच वनस्पतींची सुद्धा वाढ होत असते. आपली ज्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने वाढ होत असते त्याचप्रमाणे प्रत्येक वनस्पतीची सुद्धा विशिष्ट टप्प्याटप्प्याने ही वाढ होत असते. परंतु आपली वाढ ही काही विशिष्ट मर्यादेपर्यंत होत असते. वनस्पतींची वाढ ही ते जिवंत असेपर्यंत होत असते. आता ह्या वाढीसाठी आपल्याला कसली गरज असते? अगदी बरोबर, अन्न, पाणी या गोष्टींची गरज असते आपल्याला. आपली आई मग हे अन्न कशावर बनवते? चूल, गॅस या गोष्टींचा वापर करते. मग वनस्पती आपलं अन्न कुठे बनवतात? तर बघा, वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर करून जमिनीतील पोषक द्रव्य, जीवनसत्व हे घेऊन आपल्या पानांमध्ये जे हरितद्रव्य असतं त्यामार्फत ते आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. पण हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्याच्या क्रियेला आपल्या विज्ञानामध्ये आपण प्रकाश संश्लेषण असं म्हणत असतो. या प्रकाश संश्लेषणाद्वारे वनस्पती आपलं स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. आता आपल्याला अन्न तयार करण्यासाठी काय लागतं? तर आपल्याला भाज्या, तेल, पाणी या गोष्टींची गरज असते. मग वनस्पती आपलं अन्न कसं तयार करतात? आपण जे आता बघितलं की सूर्यप्रकाश, हवेतील कार्बन डायऑक्साईड, जमिनीतील पोषक द्रव्य यांचा वापर करतात. पण यांचा वापर करत असताना ते कार्बन डायऑक्साईड वायू मध्ये घेतात आणि ऑक्सिजन वायू बाहेर सोडतात आणि तोच ऑक्सिजन वायू आपण श्वसनासाठी घेत असतो.
आता मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं की वनस्पतींच्या पानांमध्ये हरितद्रव्य असतं. हे हरितद्रव्य काय काम करतं? त्याच्यामुळे त्याची पानं आपल्याला हिरवीगार दिसतात, परंतु हे हरितद्रव्य आपल्याला प्राण्यांमध्ये दिसत नाही. मग प्राणी स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही, त्या अन्नासाठी इतरांवर अवलंबून असतात. जसे की बघा, बकरी, घोडा, गाय हे प्राणी गवत खातात, तर वाघ, सिंह यासारखे प्राणी गवत खाणाऱ्या इतर प्राण्यांवर जगत असतात, बरोबर की नाही? म्हणजेच प्रत्येक सजीवाची वाढ होण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते आणि ही वाढ टप्प्याटप्प्याने होत असते. आणि ही वाढ होत असताना आपली वाढ जी आहे सजीवांची, सजीवांमध्ये देखील आपली वाढ ही विशिष्ट मर्यादेपर्यंत होत असते, परंतु वनस्पतींची वाढ हे त्या जिवंत असेपर्यंत होत असते. पण या वाढीसाठी आपल्याला अन्नाची आवश्यकता असते आणि अन्नामार्फत आपली वाढ होत असते आणि वाढ हे सजीवांचं प्रमुख लक्षण आहे. तर आज आपण काय शिकलो? तर वाढ हे सजीवांचं प्रमुख लक्षण आहे. तर उद्या येताना तुम्ही तुमच्या आजूबाजूला असलेल्या इतर प्राण्यांची माहिती घेऊन ते कोणतं अन्न खातात याची माहिती मिळवायची आहे. धन्यवाद.
धन्यवाद.